नमस्कार, तर आज आपल्यासोबत आहेत दिलीप वेडे पाटीलजी, पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक. नमस्कार सर.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न आपल्यासाठी असा आहे की या आयोजनाबद्दल आपण काय सांगता?
तर सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे इंद्रायणी सहकारी गृहरचना संस्था ही अनेक दिंड्या याच ठिकाणी येतात पायीवारीला आणि मग दुपारचं जेवणाचा आजचा कार्यक्रम त्यांच्या वतीनं केला जातो. त्यावेळेस मी सुद्धा प्रत्यक्ष उपस्थित असतो. इथली सर्व सर्व सभासद, चेअरमन असेल, त्यांची बॉडी असेल, इतर इतर मान्यवर ते सुद्धा त्याच्यामध्ये सर्व सहभागी होतात आणि चांगल्या चांगल्या पद्धतीनं उत्सव साजरा केला जातो.
माझा पुढचा प्रश्न आपल्यासाठी असा आहे की हा सोहळा आपल्याला अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाढवता येईल, यासाठी आपण काय, म्हणजे येत्या काळामध्ये आपण कशी मदत करू शकतो?
नाही, येत्या काळामध्ये ही दिंडी असते. दिंड्या अशा पुण्यामध्ये सर्व ठिकाणी मुक्कामाचा असलं की आजचा आणि उद्याचा दिवस मुक्काम असतो. मग त्यांची दुपारची जेवणाची सोय, सकाळची नाश्त्याची सोय किंवा संध्याकाळची जेवणाची सोय अशा वेगवेगळ्या ठिकाणी केली आहे. इथंसुद्धा अजून प्रमाणामध्ये या दिंडीमध्ये दरवर्षी लोक वाढतच जातात, तर त्यांचासुद्धा चांगल्या पद्धतीनं सोय होईल अशा पद्धतीने आम्ही करतो. पुणे महानगरपालिकेच्या दृष्टीनं सुद्धा आरोग्याच्या दृष्टीनं इथं आम्ही जास्त मग टॉयलेटचा कंटेनर असेल किंवा साफसफाई असेल, आरोग्याची फवारणी असेल, आम्ही आदल्या आधीसुद्धा फवारणी करून घेतो. आज गेल्यानंतर उद्यासुद्धा सर्व फवारणी करणार की रोगराई होऊ नये. आरोग्याच्या दृष्टीनं आम्ही कोथरूडमधील डॉक्टरांच्या वतीने इथे तपासणीसुद्धा यावर्षी पूर्ण डॉक्टरांच्या टीमने संपूर्ण वारकऱ्यांची पूर्ण तपासणी केली जाते. मग त्यांना काय 2-4 दिवसामध्ये किंवा 15 दिवसामध्ये गोळ्या लागत असेल, मग तापाच्या असतील, किरकोळ जे येतात आजार असतात, त्यासाठी सुद्धा आम्ही हे करतो. अजून जास्त प्रमाणामध्ये जेवढे येतील तेवढ्यांची सर्वांची सोय आम्ही चांगल्या पद्धतीनं केली जाईल, ती मी महापालिकेच्या वतीनं आश्वासन देऊ शकतो.
धन्यवाद जी.
Thank you.